मुख्यमंत्री पद होते असं म्हणले नाही प्रत्येक खऱ्या होण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि अशा या कार्यकर्त्या बरोबर या देशामधला आणि महाराष्ट्रातला असणारा प्रचंड मोठा आंबेडकरी समाज आहे

की एवढ्या मोठ्या संख्येने आज कार्यकर्ते आले आणि मला पूर्ण खात्री आहे की याच्यामुळे या महाराष्ट्रामधलं हे संपूर्ण सामाजिक आणि राजकीय जीवन निघाल्याशिवाय राहणार नाही आणि एक प्रकारे खरं म्हणजे काही जण मला असं म्हणतील कि त्यांचे विचार आणि आमचे विचार तर पहिल्यांदा मी सांगतो कि या देशामधला प्रत्येक माणूस हा बाबासाहेबांच्या विचार चालतो त्याच्या घटनेवरती चालतो शहरात काही वेळ वेगळेपण असण्याचा प्रयत्न प्रश्न नाही आणि त्याच्या परीने जाऊ शकतो मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मागच्या वर्षी त्यांनी बौद्ध जमात अत्यंत महत्वाचं म्हणजे वर्षावास त्यावेळेस खास पन्नास आमच्या मंत्रीजीना बोलून त्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने भोजनदान दिलं खऱ्या अर्थाने हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे आणि त्या हे काहीतरी वेगळे आहेत घेऊन चालणारे म्हणून आम्ही की आपण यांच्या बरोबर महाराष्ट्रात गेलं तर एक वेगळा चमत्कार आणि खऱ्या अर्थानं दीड दुबळ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय लाडकी बहिणासारखे अनेक चांगले उपक्रम त्यांनी आणलेले आहेत त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आणि त्यांच मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठलीही अडी अटी न टाकता आम्ही त्यांच्या बरोबर जायचं ठरवलंय फक्त सांगितलं की आंबेडकरी कार्य करताना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्याने तो शब्द दिलेला आहे आणि त्याबद्दलच त्यामुळे युती घडते एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र महाराज की जय भवानी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक आनंदाचा दिवस शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या दोन्ही सेना आहेत आणि रस्त्यावर अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या सेना आहेत एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी आणि म्हणून आमचं एकदम चांगलं जमेल <laughs> कारण आम्ही दोघही मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आता राहुल लोंडे यांनी सांगितलं सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून काम करत आता देवेंद्रजी सीएम आहे मी डीसीएम आहे आता मी डी म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन शेवटी सर्वसामान्य माणूस आणि कार्यकर्ता हीच आपली खऱ्या अर्थाने बांधिलकी आहे सामाजिक बांधिलकी आणि म्हणून तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामाने हे नेहमी पाळण्याचं पत्य पत्य पाळण्याचं काम आपण केलं आणि म्हणून मी आपल्याला सांगेन आनंदराज आंबेडकर देखील बाबासाहेबांचे ज्यांनी या देशाची घटना लिहिली आणि आपली घटना जगामध्ये सर्वोत्तम ठरली त्या बाबासाहेबांनी रक्ताचे आता बाबासाहेबांच्या घटनेमुळे संविधानामुळे सर्वसामान्य माणूस उच्च पदावर पोचू शकला त्यामध्ये मी अभिमानाने सांगेन तुमचा एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री झाला बाबासाहेबांचा एवढच नव्हे या देशाचे प्रधानमंत्री देखील नरेंद्र मोदीजी सर्व सामान्य कुटुंबातून आले आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळे देशाचे प्रधानमंत्री संविधान जे आहे हे सर्वात महत्वाचं न्यायपालिका कार्यपालिका सगळ्या सगळ्या संस्था यापेक्षा सर्वोच्च संविधान आहे आणि म्हणून या संविधानामध्ये सर्वसामान्य माणूस शेवटचा घटक दलित शोषित पीडित त्याला न्याय पोचला पाहिजे आणि तोही देखील मुख्य प्रवाहात आला पाहिजे बाबासाहेबांनी तेच सांगितलं शिका संघर्ष करा संघटित व्हा आणि म्हणून बाबासाहेबांमुळे आज आपल्या देशाचा कारभार बाबासाहेबांच्या संविधानावर आज महाराष्ट्राचा कारभार बाबासाहेबांच्या संविधान बाबासाहेबांच्या संविधान छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हे सगळं डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनेक घटनेचा अभ्यास करून अनेक देशाच्या संविधानाचा अभ्यास करून आपली घटना आपलं संविधान जगा सर्वोत्तम राहिलं पाहिजे असा प्रयत्न दादासाहेबांनी आणि त्याच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा वारसा आज आनंदराज आंबेडकर हे देखील माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आज त्यांना देखील वारसा मोठा आहे बाबासाहेब देखील शून्यातून विश्व त्यांनी निर्माण केलं परदेशात लंडन मध्ये जाऊन शिक्षण घेणारे ते पहिले भारतीय होते याचा देखील आपल्या सगळ्यांना आभार आणि म्हणून या सर्व या काही बाबी आहेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून आज आनंदराज यांचा देखील इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यांचे विचार देखील एक साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे आनंदराज आंबेडकरांनी पाळलं आणि म्हणून मी नेहमी त्यांना सांगतो तुम्ही तुमचं आणि तुमचा स्वभाव सर्वसामान्य माणसासारखा स्वभाव सर्वसामान्य माणस आणि म्हणून शेवटी त्यांची भूमिका त्यांची तळमळ काय आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कुठं ना कुठं संधी मिळाली पाहिजे संधी कसली जनसेवेची संधी आपण जेव्हा सत्तेत जातो सत्तेत गेल्यानंतरच जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी राबवायची असते आज सत्ता कुठलंही पद सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपण वापरले पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांची जी भूमिका होती ती भूमिका हीच होती गोर गरीब दलित शोषित कष्टकरी जो आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे सत्तेचा त्याला लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला माहीत आहे लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल लाडके ज्येष्ठ असतील अनेक सर्व योजना ज्या आहेत या सर्व सामान्य माणूस दलित शोषित पीडित या सर्व सामान्य घटकांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने माहितीने केलं त्याचा प्रमुख मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं आताही आपल्याला माहिती आहे आपण सरकारमध्ये आहोत देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतो ज्या वेगाने आनंदराज ज्या वेगाने या राज्याचा कारभार आम्ही केला ज्या वेगाने विकास प्रकल्प थांबलेल्या महाराष्ट्र आम्ही पुढे नेतो आहे आज थांबलेले प्रकल्प थांबवलेले प्रकल्प रखडवलेले प्रकल्प त्याला चालना देत असताना एकीकडे विकासाचे प्रकल्प दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांचे सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तुम्हाला तेच पटलं की हे काम करणारे लोक आहेत हे कार्यकर्त्यासारखं का काम करत आहेत आपला विचार आणि आपला विश्वास जेव्हा एकमेकावर आपण एका विचार आणि विश्वासाने एकत्र येतो तेव्हा ती युती जी आहे ती सर्वसामान्यांच्या विश्व विकासाचाच विचार करते विचार विश्वास आणि विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि त्यामुळे या त्या अजेंड्यावर आम्हाला काम करायचं आहे आणि मी हेही सांगतो कधीही आपण तळागाळातून आलेलो आहोत तुम्ही आता अगोदर पण आपण म्हणालात युतीच बाळासाहेबांच्या वेळेस देखील शिवशक्ती भीमशक्तीची युती झाली मला आठवत ठाण्यामध्ये कुठे युती नव्हती पण ठाण्यामध्ये देखील आम्ही महापालिकेत शिवशक्ती आणि भीमशक्तीची युतीला सुरुवात केली आणि म्हणून ही शिवशक्ती आणि भीमशक्ती हे कार्यकर्त्यांची फौज असलेली सेना आहे तुमची सेना रिपब्लिकन सेना आमची सेना शिवसेना आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांचे आदर्श आणि आपण जे काही आपलं अजेंडा आपला काय आपल्याला काही वैयक्तिक काही त्याच्यामध्ये आपला, आपला, का आपला अजेंडाच नाहीये आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे या राज्यातला गोर गरीब कष्टी दुःखी जो कोणी आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे मी नेहमी सांगतो आनंदाजी की मी जरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी <laughs> आणि म्हणून हीच भूमिका आहे आपली आणि ही भूमिका घेऊन आपण पुढे जातोय आता महायुतीची दुसरी इनिंग सुरू आहे आणि हे इनिंग देखील त्याच वेगाने त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय कारण शेवटी आमचा अजेंडा आमची भूमिका सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य माणसाला न्याय त्याच जीवनामध्ये त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे मला आठवत आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा अनेक योजना आम्ही केल्या त्यामध्ये शासन आपल्या दारी लोक म्हणायचे हे काय आहे इतर राज्याचे मुख्यमंत्री देखील हे काय शासन आपल्या दारी म्हणजे आपण योजना का हो तेव्हा होते नहुते? होते लाभ नव्हते नव्हते पण कंटाळून जायचं म्हणून आम्ही डायरेक्ट लाभ त्याच्या दारात घेऊन गेलो गयो। पाच कोटी लोकांनी त्याचा लाभ घेतला आणि बाळासाहेब आम्हाला सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर मग आपलं सरकार कशाला आणि पन्नास टक्के आम्ही त्यांना सरकार म्हणून फी देत होतो पन्नास टक्के पालकांनी भरायची होती त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के सरकार असे अनेक निर्णय लोकहिताचे आम्ही घेतले आपण घेतले आणि म्हणून महाराष्ट्र पुढे जातोय खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास जो आहे देशाच्या विकासामध्ये दे, महाराष्ट्राचं योगदान फार मोठं ठरणार आहे देश आपला महासत्तेकडे जातो देशाबद्दल आपल्या सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणून देशाची आर्थिक जी काही अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरून क्रमांकावरून नं, क्रमांक क्रमांकावर पाचव्यावर आली चौथ्यावर आली आता आपलं टार्गेट तिसऱ्यावर आणण्याचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र प्रमुख राष्ट्र राज्य यामध्ये योगदान देणार ठरणार आहे आणि म्हणून आपण आज एकत्र आलो तुमचा आमचा अजेंडा एकत्र आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देणं आणि सर्वसामान्य माणसाला त्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की आपण दोन्ही जरी प्रमुख असलो पक्षाचे तरी सुद्धा आपण कार्यकर्ते म्हणूनच काम करतो तुमच्याही पक्षात आमच्याही पक्षात कोणी मालक नाही कोणी नोकर नाही सर्व कार्यकर्ते काही लोक बाळासाहेब तेव्हा सांगायचे सहकार्यांना सवंगडी समजायचे पण काही लोक त्यांना घरगाडी गर समजू लागली आणि <laughs> मग तिथेच गाडी फसली आणि म्हणून मी सांगतो आपले कार्यकर्ते हे आपले सहकार्य त्यांच्या जीवावर पक्ष मोठा होतो कार्यकर्ता आहे आपला मजबूत तर पक्ष मजबूत आहे आणि आता आपण दोघे आलेलो त्यामुळे हा कार्यकर्त्यांचाच पक्ष आहे कार्यकर्त्यांचा पक्ष आणि म्हणून कार्यकर्त्याला मी नेहमी नेत्यांना सांगत असतो आमच्या सर्व लोकांना कार्यकर्ता नेत्याला मोठ करतो कार्यकर्ता मोठा झाला तर पक्ष मोठा होतो कार्यकर्ता आपल्या नेत्यांना निवडणुका जिंकून देतो व लोकसभा विधानसभा महापालिका सगळ्या पण जेव्हा तो अडचणीत कार्यकर्ता येतो त्याला कसली छोटी मोठी मदत लागते हॉस्पिटल हो आहे को कोर्च आहे अमका आहे त्यावेळेस मात्र नेत्याने त्या कार्यकर्त्याच्या खंबीरपणे उभं राहिलं काय तर तो कार्यकर्ता दिवस रात्र आपल्यासाठी पक्षासाठी मेहनत करतो पुढे ने आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा आपला पक्ष असल्यामुळे मला वाटत की आनंदराजजी आपली जोडी एकदम आणि शेवटी आपले विचार विश्वास आणि विकास आणि हा जो काय प्रवास आहे आपला हा सर्वसामान्य शून्यातून आपण प्रवास सुरू केलेला आहे त्यामुळे सर्वसामान्यांच्या व्यथा वेदना आपल्याला माहीत आहेत आणि म्हणून मला मी नेहमी सांगतो आनंदराजी तुमचा स्वभाव मला आवडतो आणि म्हणून शेवटी स्वभाव मन मिळायला लागतात जुळायला लागतात तरच युती होते आणि म्हणून ही युती जनतेच्या भल्यासाठी विकासासाठी आपण केलेली आहे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना मनापासून सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आता शिवशक्ती आणि भीमशक्ती ही एकत्र आलेली आहे कार्यकर्त्यांची मन एक दुसऱ्याची आपण जुळवून घेतली पाहिजे आणि दोघही दोन्ही कार्यकर्ते रस्त्यावर उतरून अन्यायाविरुद्ध सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी लढणारे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला तर माहीत आहे मी बोलतो कमी का काम जास्ती करतो आरोपाला मी आरोपाने उत्तर देत नाही अति झाल्यावर मी थोडस बोलतो पण मी न बोलता खूप काम करतो माझा मुलगा डॉक्टर आहे आर्थोपेडिक सर्जन पण मी डॉक्टर नाही पण मोठे छोटे ऑपरेशन करतो त्यामुळे आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी काय परत त्या इतिहासात जाऊ इच्छित नाही आपल्याला भविष्याकडे जायचं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आनंदराज आंबेडकर साहेबांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो सगळ्यांचं तुमचंही अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम